बाबांना काही घ्यायचं खूप अवघड असतं, कारण त्यांच्या चॉईसचा पण प्रश्न येतो आणि आईला खूप कठीण असतं त्यांना काही घ्यायला लावणं. तर आता मी आहे त्याच्यामुळे त्यांना फोर्स करून घ्यायला लावता येतं. तुम्ही वॉकला वगैरे ते डेली वेअरचं कसं घालणार आहे?
हेच घालतात ते रोज वॉकला सुद्धा आणि सगळीकडे.
पुण्यात गेल्यावर हे वापर नाही होत. कम्फर्टेबल आहे.
तुम्ही पोट पुढे काढता, खोटं बोलता आणि ते खाली येतात पॅन्ट.
नाही नाही.
कम्फर्टेबल आहे का?
हा.
त्यांना शूज बघतोय, कलर रेड आहे पण साईजसाठी बघतोय.
पाहिजे, नाहीतर मग सिम्पलच बरं पडेल.
त्यांचं आयुष्यच सगळं रन असतं, रनवे.
हा, ते आहे म्हणजे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Swarada, Swarada in अमेरिकामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज त्यांना शॉपिंगला घेऊन आली आहे. तर शॉपिंगला इकडे प्रीमियम आउटलेट्स असतात किंवा डिझायनर आउटलेट्स की जिकडे चांगले चांगले ब्रँडचे डिस्काउंटेडमध्ये मिळतात. तर ते खूप अट्रॅक्शन असतं अमेरिकेत जे पण लोक येतात किंवा तुम्ही तुमच्यापैकी कोणी आलं असेल तर. ऊन खूप आहे ॲक्च्युली आता. तर आम्ही आता तिकडे आलेलो आहे. तर बघू त्यांना काय काय आवडते आणि काय काय शॉपिंग करता येते. सो आज जेवायला पनीरची भुर्जी आहे, नंतर शेवयाची खीर केलेली आहे आणि आता ते नेटफ्लिक्सवर कुठली तरी डॉक्युमेंटरी बघतायत की ज्याच्यामध्ये खूप वर्षभर आयुष्य कसं मिळेल वगैरे. तर आता जेवायचीच वेळ झाली आहे. ही शेवयाची खीर केली आहे मस्त आणि पनीरची भुर्जी आहे. आता फक्त कोथिंबीर घालायची आहे वरनं आणि लिंबू पिळायचं आहे. राईस पण झालेला आहे. आणि हा मी लेमन राईस बनवला आहे, लेमन सिलांट्रो राईस. हा मॅक्सिकन राईस आहे. तर ह्याच्यात काही फोडण्या बिडण्या नसतात. थोडीशी कोथिंबीर घालायची, हे करायचं, लिंबू पिळायचं आणि मीठ घालायचं. एकदम छान लागतं.
खूपच
तुम्हाला आवडली का बाबा
अप्रतिम झाली.
टेस्टी झाली एकदम.
पनीरची भुर्जी? आवडली?
फार
पनीरची भुर्जी खूपच छान झाली.
मस्त.
Number 1 Paneer bhurji.
Thank you.
Excellent.
नाही तिखट नाही ना?
नाही.
कणभर नाही.
तर तुमच्यापैकी खूप लोकांना माहिती असेल बाबा मेंटॅलिटी खूप अवघड असते की त्यांना खर्च करायला जास्त आवडत नाही. तर त्याच्यामुळे काय म्हणतात त्यांना बाबांना काही शॉपिंग करायचं म्हणजे खूप अवघड असतं. पण एनिवे ते पण एक्सायटेड होते की अमेरिकेत डिस्काउंटेड प्राईसमध्ये भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी मिळतात. आपल्याकडे तशा या गोष्टी खूपच महाग मिळतात, इम्पोर्टेड असतात त्याच्यामुळे. तर काही काही गोष्टी खूप छान छान मिळतात आणि जेव्हा तुम्ही नवीन आलेले असता ट्रिपमध्ये तेव्हाच घेतले तर ते ट्रिपभर तुम्हाला कपडे, वस्तू, बूट, चपला जे काही असेल ते वापरता येतं, घालता येतं. तर त्याच्यामुळे आज त्यांना थोडं जेटलॅग आहे तरी पण घेऊन चाललेली आहे शॉपिंगच्या तिथे, कारण की आई आणि बाबांना दोघांना पण माझा चॉईस आवडतो. पण आज मोस्टली बाबांचं शॉपिंग करणार आहे आणि आम्हाला काही थोडंफार आवडलं तर. तर आम्ही सगळे आलेलो आहोत आज.
जॉकी आहे.
हे दोघं पण आले.
आम्ही पण इकडे आलो नाही आहे, पहिल्यांदाच आलो आहे. हे बघा केवढी सगळी स्टोअर्स आहेत मागे दिसत आहेत. तर अमेरिकेत अशी डिस्काउंटेड प्राईसमध्ये मॉल्स असतात, म्हणजे जिकडे खूप मोठे मोठे ब्रँड्स ते तुम्हाला खूप स्वस्तात असे मिळतात, त्याला आउटलेट्स असं म्हणतात. तर हे थोडेसे काय म्हणतात तुमच्यापासून थोडे लांब अंतरावर असतात, पण तिकडे एकाच ठिकाणी तुम्हाला एवढे सगळे ब्रँड मिळतात, फेमस आणि पॉप्युलर ब्रँड सगळे, पण डिस्काउंटेड प्राईसमध्ये.
सो एवढे सगळे ब्रँड्स आहेत या साईडला, रादर ह्या मॉलमध्ये. परत सांग जोक.
मी अगदी म्हणणार होते की परदेशात आल्यासारखंच वाटतंय. मग माझ्या लक्षात आलं की आपण परदेशातच आहोत.
हास तू.
Very funny.
<laughs> त्यांना शूज बघतोय, कलर रेड आहे पण साईजसाठी बघतोय. आता पहिले अंडर आर्मर मध्ये आलोय, तर इकडे अंडर आर्मर मध्ये बघतो त्यांना काय आवडतंय का.
कसं होतं?
कम्फर्टेबल.
टाईट आहे की 10 आहे तर मग
थोडंसं हे टाईट वाटत,
टाईट आहे का?
तुम्ही चालून बघा. हे कलर हा नाही चांगला, ब्लू चांगला ऍक्च्युली.
कसं वाटतं बाबा?
किंचित घट्ट वाटतं थोडं.
किंचित घट्ट वाटतंय.
हा.
अमेरिकेत शॉपिंग करायचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे काही सेल्स पर्सन नसतात जास्त हेल्प करायला, तर सगळं आपलं आपल्यालाच हेल्प करावे लागते, साईज शोधून आणायचं, सगळं चेक करायचं. तर त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी उभे होतो.
हो.
हो, 11 11.
सोडा कलर आणि लेसचा.
बरं बरं, ठीक.
तुला काय वाटतं हे कुठलं चांगलं?
हे चांगलं आहे, हे खूप आवडलं मला.
हा,
कुठलं ब्लू आले?
हे ब्लॅक, ब्लॅक पण चांगलं आहे, ब्लू.
ब्लॅक आहेत का ब्लू?
ब्लू आहे, हे ब्लू आहे.
हे ब्लॅक आहे वाटतं, हे ब्लू आहे का?
नाही, ब्लॅक आहे वाटतं.
नाही, ब्ल्यू आहे.
हा, ब्लू आहे.
हे शूज घातल्या तर एकदा हे काय म्हणा, सॉक्स घातल्यावर तर छान.
कम्फर्टेबल आहे
आता हे पण ट्राय करा ना थोडे, ह्याचं कुशनिंग चांगलं आहे.
दुसरा दुसरा पण घालायला लागेल.
पाहिजे, नाहीतर मग सिम्पलच बरं पडेल.
त्यांचं आयुष्यात सगळं रन असतं, रनवे.
हा, ते आहे म्हणजे
तर तुम्हाला आता कळलं असेल की बाबांना भयानक चूजी आहेत बाबा आणि त्यांना पटकन असं चॉईस करायला खूप वेळ लागतो, खूप कन्फ्यूज होतात आणि परत खूप विचार करतात की खरंच एवढे पैसे घालवायची गरज आहे का. अगदी टिपिकल बाबा मेंटॅलिटी आहे त्यांची, तर त्याच्यामुळे एकदम ते खूप वेळ <laughs> जातो हे सगळ्या गोष्टीमध्ये.
स्मार्ट.
सरळ चालत या बाबा नंबर.
मला वाटतं हाच घेऊन मोकळा व्हावा.
त्यांच्या मनात हाच.
अहो तो डेली वेअर वॉकला वगैरे ते डेली वेअरचं कसं घालणार आहे?
हेच घालतात ते रोज वॉकला सुद्धा आणि सगळीकडे.
हो हो,
पुण्यात गेल्यावर हे वापरणंही होत नाही.
बाबांना एवढा वेळ लागत होता, पण तेवढ्यात आलोकचं सगळं शॉपिंग करून पण झालं. त्याला पण ते शूज इतके आवडले आणि ते खूप म्हणजे काय म्हणतात डर्ट चीप प्राईसमध्ये होते. तर दररोज ऑफिसला वगैरे कधीतरी घालायला म्हणून तर त्याचं पटकन चूज पण झालं, लाईक घेऊन पण मोकळा <laughs> झाला तो. तरी बाबा अजून विचारातच होते.
नुसते शूज घ्यायलाच एवढा वेळ लावताय तुम्ही.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. एक मिनिट, थोडंसं असं सरळ करायला पाहिजे. एक मिनिट.
सो बाबांना काही घ्यायचं खूप अवघड असतं, कारण त्यांचा चॉईसचा पण प्रश्न येतो आणि आईला खूप कठीण असतं त्यांना काही घ्यायला लावणं. तर आता मी आहे त्याच्यामुळे त्यांना फोर्स करून घ्यायला लावता येत आहे. हे स्मार्ट दिसते. आईला दाखवायचं आहे का? तिला दाखवलं तिथे काहीतरी चिडेल. ठीक आहे, तुम्ही ते दुसरं ट्राय करून या. आणि हे तर हे दोन आणलेत.
आणि कम्फर्टेबल आहे.
तुम्ही पोट पुढे काढता, खोटं बोलता आणि ते खाली
नाही नाही,
आता खरं कम्फर्टेबल आहे का?
येतात.
हा हे
मग तू काय म्हणतो?
पॅन्ट खाली येतात काय?
नाही नाही, हे 32.
Wow, golden hour, direct sunlight तोंडावर येतोय तिकडनं.
ॲक्च्युली आई पण बघायचा प्रयत्न करत होती, पण आईला काय एवढं ॲक्टिव्ह वेअर म्हणजे जिमचे आणि अंडर आर्मरचे टी शर्ट
सो आईबरोबर शॉपिंग करण्या इतकं सुख जगात कुठे नसतं.
वगैरे काही आवडले नाही. तर ती म्हणली आपण जरा दुसऱ्या दुकानात जाऊ, मला टॉप्स बघायचे. तर त्याच्यामुळे आज आईचं काही जास्त केलं नाही शॉपिंग.
का आपल्याला घ्यायचं आहे ना ते. सो आता बाबांचं झालं आणि आई गेली आहे. शॉपिंग करून आलेलो आहे आम्ही. ॲक्च्युली ते कंटाळून गेले, अजून भरपूर काय बघायचं होतं पण बंद पण व्हायला आलं. तर आता घरी आलेलो आहे आम्ही. तर मी सगळं काढून दाखवते मला काय काय आणलंय ते.
तर मंडळी हा होता आजचा व्लॉग आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला जरूर कळवा आणि तुम्हाला आवडलं का शॉपिंग ते पण मला कमेंट्समध्ये कळवा. आणि प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.